बंधू येईल माहेरी न्यायाला, Gauri गणपतीच्या सणाला. गाडी.
ये बहिणी माझे घर आले दुसरे वरा ग, ये बहिणी माझे घर आले दुसरे वरा.
जल्लो र जलबावा तुझा दुसरा जरूर, जल्लो जलबावा तुझा दुसरा वरू.
झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू र, झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू.
कृष्णाचे तुऱ्याशी मीत करीन राज, कृष्णाचे तुऱ्याशी मीत करीन राज.
कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राजन, कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राज.
कृष्णाचे राज.
कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राज, कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राज.
जल्लो र जलबावा तुझा दुसरा वरू, जल्लो र जलबावा तुझा दुसरा वरू.
झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू र, झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू.
सकरोबा वाट पाहते गौरवाना वाटीते, सकरोबा वाट पाहते गौरवाना वाटीते.
झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू र, झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू.
जल्लो र जलबावा तुझा दुसरा वरू, जल्लो र जलबावा तुझा दुसरा वरू.
झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू ग, झल्लो र झलवावा तुझा दुसरा वरू.
कृष्णाचे तुऱ्याशी मीत करीन राज, कृष्णाचे तुऱ्याशी मीत करीन राज.
कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राजन, कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राज.
कृष्णाचे तुऱ्याशी मीत करीन राज ग, कृष्णाचे मीत करीन राज.
कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राज ग, कृष्णाचे तुऱ्याशी मी न करीन राज. घाली तै सासराला ग, सातवन घाली तै सासराला.
आओ माझी या बाबा सार, आओ माझी या बाबा सार.
आओ माझी या बाबा सार, आओ माझी या बाबा सार.
उगरा कवारा क्या तुला रे, उगरा कवारा क्या
उगरा कवाराच्या तिला ग उगरा कवाराच्या तिला.
नाही उघडी कवा.
राजा तिला ग नाही उगरी कवा राजा तिला नाही उगरी कवा राजा तिला ग नाही उगरी कवा.
रात्र झाली 14 गल्ल्याचा नवसार हारू पिता रात्र झाली. नाही मुलारी ग गाय एकाली साधू शंकर.
साधू शंकर मुरारी ग नया एकली साधू शंकर मुरारी.
बापानी देखील लेक एकली आली, बापानी देखील लेक एकली आली,
बापानी देखी लेक एकली आली ग बापानी देखी लेक एकली आली.
भावानी देखील पुरा पालखी,
पालखी पाठवली.
बहिणीने देखील इंडी फन्नी करिली ग, बहिणीने केली इंडी फन्नी,
बहिणीने देखी फुलं पालखी पाठवली ग बहिणीने देखी फुलं पालखी पाठवली.
बहिणीने देखील इंडी फन्नी करिली ग, बहिणीने देखील इंडी फन्नी करिली,
बहिणीने देखी पन्नी करीली ग बहिणीने देखी पन्नी करीली.
आईने देखील लेका भुकली आली, आईने देखील लेका भुकली आली.
आईने देखी लेका भुकली आली ग आईने देखी लेका भुकली आली.
शंकर मुरारी नाही बाबा एक साधू शंकर मुरारी,
नाही बाबा एकली साधू शंकर मुरारी ग नाही बाबा एकली साधू शंकर मुरारी.
नाही बाबा एकली साधू शंकर मुरारी, नाही बाबा एकली साधू शंकर मुरारी.
नाही बाबा एकली साधू शंकर मुरारी नाही बाबा एकली साधू शंकर मुरारी.
बापाने देखील पोरं पालखी पाठवली, बापाने वरीला मुलू शंकर जा काय र. यो सांगतो तुम्ही दुपारी काय शंकर जा काय र.
मग आता कैसा आहे आठवला, आता कैसा आठवला.
हे बघ जातेस का? गवरीला मुलू शंकर जा काय र, गवरीला मुलू शंकर जा काय र, गवरीला मुलू ती पायतर बंधवाच्या वाटा, ती पायतर बंधवाच्या वाटा,
अरे आवाज घाल तुझा डाग लागला.
पायतैर बंधवांच्या वाटा, ती पायतैर बंधवांच्या वाटा.
गौराय काय र उची टेकरी व गौराय काय र उची टेकरी व
गौराय काय र उची टेकरी व गौराय काय र उची टेकरी व.
ती पायतैर बंधवाच्या वाटा, ती पायतैर बंधवाच्या वाटा.
ती पायतैर बंधवाच्या वाटा, ती पायतैर बंधवाच्या वाटा.
गौराय काय र लव्या पेव्याची, गौराय काय र लव्या पेव्याची.
गौराय काय र लव्या पेव्याची, गौराय काय र लव्या पेव्याची.
गौराय काय र टेकड्या टेकल्याची, गौराय काय र टेकड्या टेकल्याची.
गौराय काय र टेकड्या टेकल्याची, गौराय काय र टेकड्या टेकल्याची.
ती पायतैर बंधवाच्या वाटा, ती पायतैर बंधवाच्या वाटा.
ती पायतैर बंधवाच्या वाटा, ती पायतैर बंधवाच्या वाटा.
शंकर जा काय र गवरीला मुलू, शंकर जा काय र गवरीला मुलू.
शंकर जा काय र गवरीला मुलू, शंकर जा काय र गवरीला मुलू.
ती पायतैर बंधवाच्या वाटा, पायतैर बंधवाच्या वाटा.
ती पायतैर बंधवाच्या वाटा, ती पायतैर बंधवाच्या वाटा.
ग सकरोबा वाटपा ते गौरवा नावाटी ते.
सकरोबा वाट पाय ते गौरवाना वाटीतय गो, सकरोबा वाट पाय ते गौरवाना वाटीतय.
ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा ग, ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा.
ये बहिणी माझे घरात येईन दुसरे घरा ग, ये बहिणी माझे घरात येईन दुसरे घरा.
ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा ग, ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा.
ये बहिणी माझे घरात येईन दुसरे वरा.
कृष्णाचे तुऱ्याशी मीत करीन राज्य, कृष्णाचे तुऱ्याशी मीत करीन सकरोबा वाट पाहतय गौरवाना वाटीतय ग, सकरोबा वाट पाहतय गौरवाना वाटीतय.
सकरोबा वाट पाहतय गौरवाना वाटीतय ग, सकरोबा वाट पाहतय गौरवाना वाटीतय.
ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा ग, ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा.
ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा गो, ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा.
सात रंगाचा पासोरा ग, सात रंगाचा पासोरा.
सात रंगाचा पासोरा ग, सात रंगाचा पासोरा.
गौर गेली दुवायाला ग, गौर गेली दुवायाला.
गौर गेली दुवायाला ग, गौर गेली दुवायाला.
धविता चोलिता रात्रा झाली ग, धविता चोलिता रात्रा झाली.
धविता चोलिता रात्र झाली ग, धविता चोलिता रात्र झाली.
धविता चोलिता रात्र झाली ग, धविता चोलिता रात्र झाली.
धविता चोलिता रात्र झाली ग, धविता चोलिता रात्र झाली.
तुटला गल्यांचा नवसार हारू गो, तुटला गल्यांचा नवसार हारू.
तुटला गल्यांचा नवसर हारू ग, तुटला गल्यांचा नवसर हारू.
तुटला गल्यांचा नवसार हारू ग, तुटला गल्यांचा नवसार हारू.
तुटला गल्यांचा नवसर हारू ग, तुटला गल्यांचा नवसर हारू.
टिपिता ओविता रात्र झाली ग, टिपिता ओविता रात्र झाली.
टिपिता ओविता रात्र झाली ग, टिपिता ओविता रात्र झाली.
पारे राती गौर घराला आली ग, पारे राती गौर घराला आली.
पारे राती गौर घराला आली ग, पारे राती गौर घराला आली.
मारीला दरवाजावर हातू ग, मारीला दरवाजावर हातू.
मारीला दरवाजाव हातू ग, मारीला दरवाजाव हातू.
साध मन घाली ते सासऱ्याला ग, साध मन घाली ते सासऱ्याला.
साधवन गाली तै सासऱ्याला ग, साधवन गाली
तै सासऱ्याला.
आओ माझी या बाबा सा ग, आओ माझी या बाबा सा.
आओ माझी या बाबा सा गो, आओ माझी
या बाबा सा. उगरा कवाराच्या किल्ला रे, उगरा कवाराच्या किल्ला.
उगरा कवाराच्या किल्ला ग,
बस.
उगरा कवाराच्या खिला.
नाही उगरी कवाराच्या खिला ग, नाही उगरी कवाराच्या खिला.
नाही उगरी कवाराच्या खिला ग, नाही उगरी कवाराच्या खिला.
एवढी रात्र कशाला झाली ग, एवढी रात्र कशाला झाली?
एवढी रात्र कशाला झाली ग,
एवढी रात्र कशाला झाली?
तुटला होता गल्ल्यांचा नाव सारा हारुना, टिपिता ओविता रात्र झाली.
तुटला गल्यांचा नवसारा अरुणा, टिपिता ओविता रात्र झाली.
नाही उगरी कवाराच्या खिला ग, नाही उगरी कवाराच्या खिला.
नाही उगरी कवाराच्या किल्ला ग, नाही उगरी कवाराच्या किल्ला.
धराव्या मायेराच्या वाटा ग, धराव्या मायेराच्या वाटा.
धराया मायेराचा वाटा ग, धराया मायेराचा वाटा.
गौरल तय वाटतय ग, गौरल तय वाटतय.
गौरल रतय वड्डतय ग, गौरल रतय वड्डतय.
निकले रगताची आशा ग, निकले रगताची आशा.
निकले रगताची आशा ग, निकले रगताची आशा.
साधमन घाली तै सासूला ग, साधमन घाली तै सासूला.
साधमन घाली तै सासूला ग, साधमन घाली तै सासूला.
आओ माझी आईसा ग, आओ माझी आईसा.
आओ माझी आईसा ओ, आओ माझी आईसा.
उगरा कवाराच्या खिला ग, उगरा कवाराच्या खिला.
उगर कवाराच्या किल्ला ग, उगर कवाराच्या किल्ला.
नाही उगरी कवाराच्या खिला ग, नाही उगरी कवाराच्या खिला.
नाही उगरी कवाराच्या किल्ला ग, नाही उगरी कवाराच्या किल्ला.
धराव्या माये राजा वाटा ग, धराव्या माये राजा वाटा.
धराया मायेराच्या वाटा ग, धराया मायेराच्या वाटा.
गौरल रतय वाटतय ग, गौरल रतय वाटतय.
तै बापाला.
आर माझी ये तू बाबा र, आर माझे ये तू बाबा.
आर माझे ये तू बाबा र, आर माझे ये तू बाबा.
उगर कवाराच्या किल्ला र, राच्या किला.
उगर कौ.
एवढे रात्रीची का तू आली?
एवढे रातीची का तू आली ग, एवढे रातीची का तू आली?
तर गाईज, आपला हा फर्स्ट ब्लॉग आहे. तर आपले गणपती आहेत घरात, तर तुम्हाला भेटवतो. तर इथं बसलोय. कैसा फिरू कॅमेरा? ऐसाच का? ऐसाच ना?
आता ऐसा
हा हा, ऐसाच फिरवेन ना? नक्की का? हे पहिलाच ब्लॉग आहे. ट्रायपॉड माझ्या हातात आहे, जरा समजत नाही.
प्रॉब्लेम होतो.
हा, ते दोघं जण बसले तिथं. आता तुम्हाला गणपती दाखवतो आपला. आणि गौरूबाई पण आहे आपल्याकडं, दोन्ही असतात यंदा.